नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपण आपल्या या चॅनलवरती एक नवीन घटक बघणार आहोत. इयत्ता पाचवीमध्ये असणारा सममूल्य अपूर्णांक उदाहरण संग्रह सतरा. आता या उदाहरण संग्रह सतरा मध्ये आपणाला चार पाच प्रश्न विचारलेले आहेत. आता आपण एक एक प्रश्न सोडवत पुढे जायचं आहे आणि सममूल्य अपूर्णांक कशा पद्धतीने सोडवायचा आहे, सममूल्य अपूर्णांक म्हणजे नेमकं काय असतं, या सर्व बाबी तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करायचा आहे आणि तुम्ही लाईक करायचा आहे. आणि तुम्ही अजूनही जर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर आपण आपल्या या आजच्या या घटकाकडे वळूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे की चौकटीत योग्य संख्या लिहा. आता पहिला आकडा जो दिलेला आहे तर एक अंश छेद दोन दिलेला आहे. एक अंश छेद दोन बरोबर, वर चौकट दिलेला आहे, खाली वीस आहे. मग आता आपण काय करायचं, सममूल्य अपूर्णांक इथं या चौकटीमध्ये म्हणजे सममूल्य संख्या असणारी या छेदाशी, या अंश छेदाशी सममूल्य असणारी एक संख्या ह्या ठिकाणी लिहिल्यानंतर हा थोडक्यात सममूल्य अपूर्णांक होणार आहे. म्हणजे दोन्हीची किंमत समान होणार आहे. सममूल्य म्हणजेच काय, समान किमतीचा. आता बघा इथं दोन आहे, इथं वीस आहे. आता ह्या दोन ने ह्या वीस ला कितीने गुणल्यानंतर वीस येतं, तर ह्या दोन ला तर समजा आपण जर दहाने गुणला, दहाने गुणलो तर आपणाला इथं वीस मिळतंय. आता इथं गुणुले दहा केल्यानंतर इथं सुद्धा गुणुले दहाच करायचं आहे. म्हणजे किती झालं, एक दहा दहा, म्हणजे एक अंश छेद दोन या अपूर्णांकाशी सममूल्य असणारा अपूर्णांक म्हणजेच दहा अंश छेद वीस. आता दुसरं उदाहरण बघा, तीन अंश छेद चार आहे बरोबर. आता वर पंधरा दिलेला आहे, खाली चौकट दिलेला आहे. आता ह्या तीनने ह्या तीनला कितीने गुणल्यानंतर पंधरा येतं, तर पाच ने गुणल्यानंतर पंधरा येतं. म्हणजे तीनच्या पाड्यात पाचव्या स्थानी पंधरा ही संख्या आहे. मग वर पाच ला गुणल्यानंतर खाली सुद्धा पाच नेच गुणायचं आहे, इतर कोणत्याही संख्येने गुणायचं नाही. तीना पाची पंधरा, चारा पंचे वीस, म्हणजे तीन अंश छेद चार या अंशाशी सॉरी ह्या अपूर्णांकाशी सममूल्य अपूर्णांक म्हणजेच पंधरा अंश छेद वीस.
तिसरं उदाहरण आहे बघा, नऊ अंश छेद अकरा बरोबर वर अठरा दिलेलं आहे, खाली चौकट दिलेलं आहे. आता ह्या नऊ ला कितीने गुणल्यानंतर अठरा येणार आहे? तर दोन ने गुणल्यानंतर अठरा येतं. नऊ दोन्ही अठरा, मग खाली सुद्धा गुणले दोन करायचं आहे, अकरा दोन्ही बावीस, म्हणजेच नऊ अंश छेद अकरा सममूल्य अपूर्णांक अठरा अंश छेद बावीस. समजलं विद्यार्थी मित्रांनो? पुढचं उदाहरण बघा, दहा अंश छेद चाळीस बरोबर वर चौकट दिलेले आहे, खाली आठ दिलेले आहे. आता बघा इथं चाळीस ला गुणायचं नाही, आता बघायचं ह्या आठ ने चाळीस ला भाग द्यायचा, ह्या आठ ने काय करायचं आहे, चाळीस ला भाग द्यायचा आहे. मग भाग दिल्यानंतर आठा पंचे चाळीस, आठा पंचे चाळीस, मग इथं भागिले पाच केल्यानंतर तर वर सुद्धा भागिले पाच ही करायचं आहे, खाली पाच म्हणल्यानंतर वर सुद्धा भागिले पाचच करायचं आहे. मग पाच दोन्ही दहा, इथं दोन येतं बघा, म्हणजे दहा अंश छेद चाळीस सममूल्य अपूर्णांक दोन अंश छेद आठ. पुढचं उदाहरण बघा, चौदा अंश छेद सव्वीस, वर चौकट आहे, खाली छेद आला तेरा आहे. मग आता या तेराने या सव्वीस ला काय करायचं, भागायचं आहे. तेरा दोन्ही सव्वीस, खाली भागिले दोन म्हणल्यानंतर वर सुद्धा भागिले दोनच येणार आहे. मग बे साती चौदा, इथं सात येणार आहे, म्हणजेच चौदा अंश छेद सव्वीस सममूल्य अपूर्णांक सात अंश छेद तेरा. सहावं उदाहरण आहे. आता इकडे चौकट दिलेली आहे सुरुवातीला, छेद छेदाला तीन आहे बरोबर चार अंश छेद तीन. आता बघा ह्या तीनला ह्या तीनने कितीला गुणल्यानंतर सहा येतं, तर दोन ला गुणल्यानंतर सहा येतं. मग तीन दोन्ही सहा, बघा आता इथं तीन दोन्ही सहा आलेले आहे, मग इथं गुणुले दोन करायचं आहे. मग आता पण इथं काय झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, इथं एक चौकट आहे. आता की इथं संख्या आपल्याला माहित नाही कुठल्या संख्येला नेमकं गुणायचं आहे, मग अशा संख्येला गुणायचं आहे जेणेकरून त्याचं उत्तर चार आलं पाहिजे. मग अशी संख्या कोणती आहे, दोन आहे, बे दोन्ही चार, तर दोन येणार आहे, बे दोन्ही चार, मग इथं चार येतं, म्हणजेच दोन अंश छेद तीन सममूल्य अपूर्णांक चार अंश छेद सहा. समजलं? हे उदाहरण कसं सोडवलं समजलं? पुढे बघा, एक अंश खाली चौकट आहे छेदाला बरोबर चार छेद वीस. आता बघा इथं एकला चार ने गुणल्यानंतर चार आलं, मग इथं सुद्धा गुणवले चार करायचं आहे, पण त्याचं उत्तर वीस आलं पाहिजे. अशी कोणती संख्या चाराच्या पाड्यात वीस ही संख्या कितव्या नंबरला आहे तर पाचव्या नंबरला आहे, म्हणजे इथं पाच येणार आहे चौकटीत, म्हणजे एक अंश छेद पाच सममूल्य अपूर्णांक चार छेद वीस. पुढचं शेवटचं उदाहरण बघा, वर चौकट आहे, खाली पाच आहे, छेदाला बरोबर दहा अंश छेद पंचवीस. मग आता ह्या पाचने त्या पाचने ह्या पाचला किती गुणांतर पंचवीस आलं, पाचा पाचा पंचवीस. मग इथं सुद्धा गुणिले पाचच करायचं आहे, पण त्याचं उत्तर दहा आलं पाहिजे. अशी कोणती संख्या आहे इथं येणार आहे दोन. पाचच्या पाड्यात दहा हे दोन नंबरला आहे, मी बे पंचे दहा, दोन अंश छेद पाच सममूल्य अपूर्णांक दहा अंश छेद पंचवीस. समजलं? आता पुढं पुढला प्रश्न बघा, पुढील पैकी प्रत्येक अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद अठरा असणारा अपूर्णांक मिळवायचा आहे. म्हणजेच ह्या अपूर्णांकाशी सममूल्य असला पाहिजे तो अपूर्णांक आणि त्याचं छेद हे अठराच असलं पाहिजे. मग असा अपूर्णांक आपल्याला मिळवायचा आहे. मग अगोदर काय करूया, याचं छेद अठरा इथं या ठिकाणी लिहून टाकूया. आता बघा, आता दोनच्या पाड्यात अठरा ही संख्या किती नंबरला आहे, बे नव्वे अठरा, नऊ नंबर, म्हणजे गुणुले नऊ केलं आपण, मग इथं सुद्धा गुणुले नऊच करायचं आहे. मग एक नव्वे नऊ म्हणजे एक अंश छेद दोन सममूल्य अपूर्णांक नऊ छेद अठरा. आता बघा तिथं अगोदर छेद अठरा लिहा, छेद अठरा का लिहायचा आहे तर छेद अठरा असणारा अपूर्णांक आपल्याला मिळवायचा आहे. आणि पण ह्या अपूर्णांकाशी काय असला पाहिजे, तो समान असला पाहिजे. मग तीनच्या पाड्यात अठरा ही किती नंबरला आहे, सहा नंबरला, तीन सहा अठरा, मग बे सहा बारा, खाली सहा केल्यानंतर वर सुद्धा सहा करायचं आहे. मी तुम्हाला तुम्ही तुमच्या लक्षात येईल, तीन संग अठरा, बे सहा बारा. तिथं परत छेद अठरा लिहून टाका. छेद अठरा नऊच्या पाड्यात दोन नंबरला आहे, गुणिले दोन केल्यानंतर खाली सुद्धा गुणिले दोन करायचं आहे, बे दोन्ही चार. समजत समजत असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. आता पुढे बघा, छेद अठरा लिहून काढा. आता बघा नऊ दोन्ही अठरा, मग सात दोन्ही चौदा. सो खूप सोपा आहे. आपल्याला ऑलरेडी त्यांनी काय सांगितलं, छेद अठरा करायचा आहे. मग छेद <coughs> छेद अठरा असताना मग आता आपण नऊ दोन्ही अठरा केलेला आहे, मग सात दोन्ही चौदा करायचा आहे. ज्या संख्येने आपण छेदाला गुणणार आहे त्याच संख्येने अंशाला सुद्धा गुणायचा आहे. ही ट्रिक तेवढं लक्षात ठेवायची आहे तुम्ही. आता इथं बघा अठरा छेदल्या, आता तीन सहा अठरा, मग गुणवले सहाच करायचं आहे, इतर कुठली संख्या त्यामध्ये घ्यायची नाही दुसरी. पाच सहा तीस, म्हणजे पाच अंश छेद तीस सममूल्य अपूर्णांक तीस छेद अठरा. आता बघा पुढला प्रश्न आहे. आता पुढचा प्रश्न काय आहे, बघा थोडं वर घेतो. पुढील पैकी प्रत्येक अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद पाच असणारा अपूर्णांक मिळवा. मग आता सेम ह्याच्यासारखंच आहे, पण इथे क्रिया आपण गुणाकाराची झालेली होती. आता इथं क्रिया कशाची येते ते बघायची आहे आपल्याला. छेद पाच असणारा, छेद पाच असणारा सममूल्य अपूर्णांक आपल्याला मिळाला. आता पाच ह्या पंधराला त्या पाचने कितीला भागल्यानंतर पंधरा येते रे? तीनने. पाच त्रिक पंधरा, पंधरा भागिले तीन. मग इथं सुद्धा भागिले तीनच करायचं आहे. मग इथं भागिले तीन केल्यानंतर तीन ने ह्या सहाला भागायचं आहे, तीन दोन्ही सहा. बघा आपला अपूर्णांक मिळाला सममूल्य सहा अंश छेद पंधरा, सममूल्य अपूर्णांक दोन अंश छेद पाच. <clears throat> पुढला प्रश्न, छेद पाच आहे, पाच जो आहे तो आहे असं लिहून काढा. आता या पाच ने पंचवीस ला भागायचा आहे, पाचा पाचा पंचवीस, इथं भागिले पाच आले म्हणल्यानंतर छेदाला अंशाला सुद्धा पाच नेच भागायचा आहे. पाच दोन्ही दहा मिळाला अपूर्णांक. तिसरं उदाहरण बघा, अगोदर पाच लिहून घ्या. आता ह्या तीसला पाच ने भागा, पाच सहा तीस भागिले सहा, मग वर सुद्धा भागिले सहा, सहा दोन्ही बारा, दोन अंश छेद पाच हा सममूल्य अपूर्णांक मिळाला. कोणाचा? बारा अंश छेद तीसचा. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो चौथा, खाली दिलेल्या अपूर्णांकामधून सममूल्य अपूर्णांकांच्या जोड्या शोधा. मी जोड्या आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. आता पहिला जो अपूर्णांक आहे दोन अंश छेद तीन, आता याच्याशी समान किमतीचा असलेला अपूर्णांक म्हणजे सममूल्य असलेला अपूर्णांक आपल्याला या ठिकाणी काय करायचा, शोधायचा आहे. मग आता बघा, आता हे तीनच्या पाड्यात सात आहे का? नाही. अकरा आहे का? नाही. नऊ आहे. तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ म्हणलं तर बेत्रिक सहा, तिथं सहा यायला पाहिजे पण इथं सात आहे, ते पण आहे. पुढलं घ्या, तीनच्या पाड्यात अठरा आहे, पण तीन सहा अठरा, मग बे सहा बारा, इथं बारा यायला पाहिजे पण इथं चौदा छेद अठरा आलेला आहे. पुढे बघा, इथं तेहतीस आहे, तीनच्या पाड्यात तेहतीस येतो पण दोनच्या पाड्यात पंधरा येतं का? नाही. पुढे बघा, तीन नव्वे सत्तावीस आणि बे नव्वे अठरा, म्हणजे आपली ही एक जोडी मिळाली बघा, एक एक म्हणजे एक क्रमांकाची जोडी दोन अंश हे तीन सममूल्य अपूर्णांक अठरा अंश छेद सत्तावीस. पहिली एक जोडी भेटलेली आहे. आता बघा, आता पाच छेद सात ला, आता सातच्या पाड्यात अकरा नाही, नऊ नाही, अठरा नाही, तेहतीस नाही, चौदा आहे बघा. सात दोन्ही चौदा आणि पाच दोन्ही दहा, त्या संख्येने गुणायचं आहे. मी सात दोन्ही चौदा म्हणल्यानंतर तुम्ही सहा पाच तरी पंधरा करायचं नाही, सात दोन्ही चौदा पाच तरी पंधरा, म्हणजे ही एक जोडी भेटली बघा. ह्याला गोल करतो ह्या जोडीला.
दोन नंबरची जोडी पाच अंश छेद सात सममूल्य अपूर्णांक दहा अंश छेद चौदा. आता आपण काय करायचं, तिसरी जोडी. आता अकराच्या पाड्यात नऊ नाही, अठरा नाही, तेहतीस आहे. अकरा त्रिक तेहतीस, पाच त्रिक पंधरा. हे असं सममूल्य अपूर्णांक शोधायचं आहे. ह्याला काय करतो मी, चौकट करतो. समजलं विद्यार्थी मित्रांनो? तीन नंबरला काय आहे, पाच अंश छेद अकरा सममूल्य अपूर्णांक पंधरा अंश छेद तेहतीस. आता शेवटचं चौथा हे जे आहे राहिलेलं शेवटचं नऊ दोन्ही अठरा, सात दोन्ही चौदा, हा इथं सापडलेला आहे. सात अंश छेद नऊ सममूल्य अपूर्णांक चौदा अंश छेद अठरा. समजलं? आता आपला शेवटचा प्रश्न आलाय, तर शेवटचा प्रश्न बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, पाचवा प्रश्न आहे, खालील अपूर्णांकाशी सममूल्य असे प्रत्येकी दोन सममूल्य अपूर्णांक तयार करा. प्रत्येकी दोन सममूल्य अपूर्णांक म्हणजे समान असणारा. मग आपण काय करायचं, आता नऊ दोन्ही अठरा घेतलं तर सात दोन्ही चौदा, हा झाला सममूल्य अपूर्णांक. आपल्याला किती काय तयार करायला सांगितलं, दोन करायला सांगितले, करूया. नऊ त्रिक सत्तावीस, सात त्रिक एकवीस. परत अजून एक तयार करूया, नऊ आठ बहात्तर, साती आठी छप्पन. हे सर्व सममूल्य अपूर्णांक आहेत. आपल्याला काय सांगितले, फक्त दोन दोन सममूल्य अपूर्णांक तयार करायचं आहे. दोन नंबरचं उदाहरण चार अंश छेद पाच, पाच चौक वीस. आता इथं गुणिले चार केले म्हणल्यानंतर इथं सुद्धा गुणिले चारच करायचं. चार चौक सोळा, पाचा पाचा पंचवीस, चारा पंचवीस. हे झाले दोन सममूल्य अपूर्णांक ह्याचे, चार अंश छेद पाचचे. आता शेवटचं उदाहरण, शेवटचं उदाहरण बघा, तीन अंश छेद अकरा, अकरा चौक चव्वेचाळीस, तीन चौक बारा, हा सममूल्य अपूर्णांक झाला. अकरा दोन्ही बावीस, तीन दोन्ही सहा, हा सममूल्य अपूर्णांक झाला. अशा प्रकारे आपला इयत्ता पाचवी मधील असणारा सममूल्य अपूर्णांक उदाहरण संग्रह सतरा हा पूर्णपणे सोडवून झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला, घटक समजला का नाही हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया अजून अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.